हॅलो गाईज, तुम्ही सर्व कसं आहात? I hope की तुम्ही सर्व चांगला असाल. आज आपण परत आलेलो आहोत नवीन कंटेंट घेऊन. आजचा कंटेंट खूप मस्त असणार आहे. आणि हे बघा, मी माझा आजचा अवतार किती बेकार झालेला आहे. मी काल तेल लावलेलं ना, मग आता मी तेल धुवून म्हणजे केस वगैरे धुणार आहे. तो चला तर मग केस वगैरे धुवून नीटनेटकं टापटीप आवरूया. हे बघा, आता आम्ही चाललो आहोत. आणि हे बघा, मी केस तर काय विचरलेले नाहीत, कारण केस धुतल्यानंतर माझं तेल निघलं नाही, त्यामुळे मी हाय अशी केस क्लच लावून टांगलेली आहे, टांगलेली म्हणजे सोडलेली आहेत.
आणि हे बघा गाईज, आम्ही चाललो आहोत आता. चलो तो फिर. आणि हे बघा, आम्ही आलो आहोत आता. आणि माझ्या दीदीला ना वरचं कानातलं हवं होतं, म्हणजेच की कानातल्याच्या वरचं, कारण तिला ते खूप सूट होतं, त्यामुळे तिला ते घ्यायचं होतं. सो चला तर मग.
घाल की जरा. लई छोटी आहे, लई छोटी आहे.
छोटी.
नको एवढी छोटी, लईच कसं तर वाटते.
आणि हे बघा, इथं दीदीने हे कानातलं घेतलं होतं आणि ही अंगठी आणि ही चेन घेतलेली. ते मी दीदीनं आणि मी ना सेम टू सेम घेतली होती. आम्हाला चांदीचे ब्रेसलेट पण घ्यायचे होते, पण ते काय एवढे खास वाटले नाही, म्हणून आम्ही ते काय घेतलं नाही.
माझ्या साईजची बघायला पाहिजे. तुझं तर हे झालं ना, मुजलेलं ना?
मग मला तसंच वाटत होतं, माझं साधं बसत नाही.
बघू तू घातलेली अंगठी.
आणि इथं आमचं सगळं झालेलं, त्यामुळे आता दीदी पैसे देत होती. तुम्हाला काय वाटते, आमचं बिलिंग किती झालं असेल, नक्कीच सांगा.
हे बघा, आमची आता शॉपिंग तर ती झालेली आहे. आता आम्ही चाललो आहोत भाजीला, भाजी घ्यायला. दीदी, कसं वाटलं?
छान वाटलं. माझी किती दिवसांची इच्छा होती, म्हणजे होतं कानातलं मला आधी, पण ते तुटलेलं. मग तेव्हापासून 1.5 महिना झाला मी वाट बघत होते, कधी मला पप्पा करतायत, कधी करतायत. फायनली आज केलं पप्पांनी.
आणि मला तर काय सोन्याचं घालू वाटत नाही, त्यामुळे मी चांदीचंच घेतलं. चांदी मला जास्त आवडते सोन्यापेक्षा, सो मी ते केलं. आणि आता पुढच्या महिन्यात बड्डे आहे, त्यावेळी पण करायचं आहे सगळ्यांकडनं वस्तू. हां, चांगले येतात.
30 रुपये. ती व्हिडिओ करते हो.
व्हिडिओ.
मोबाईल तिला फॉलो करा तेवढं. 30 रुपये दे की.
अयो.
बघा, अर्धा होतं.
ही कितीला?
पीछे चलना.
40ला किलो.
घे घे, चांगलं चांगलं घे. आमच्या इकडे कांदा 40ला किलो आहे, तुमच्या इकडे कितीला आहे लवकर सांगा. काय घ्यायलास? चलो.
काकडी आता सोनू बघ कुठली घ्यायची.
सगळा भाजीपाला उठलेला आहे, एवढ्या वेळानं आलो आहोत आम्ही.
काकडी बघ कुठली घ्यायची.
10 रुपये की नोट तो बीत गई, बीत गई, क्या बोलते, चल गई, चल गई.
सुंदरनी बरोबर घातले ना. काकडी कशी आहे?
20ला किलो.
20ला किलो.
आता बास की काकडी.
अगं, अशी अर्धाच घेतल्या गं सोनू, इथं 20ला किलो आहे बघ.
हो, घ्या दोडका.
20ला किलो.
किलो आहे.
बाई, आम्ही मगाशी काकडी घेतलो तिथं ना आम्ही फसलो. तिथं ना कितीला भेटायला ग? 20ला किलो इथं ककडी भेटायला लागले आणि मगाशी आम्ही तिथं 20ला किती अर्धा किलो, 30 रुपयाला अर्धा पावशेर काहीतरी घेतली वाटतं.
आणि आम्हाला टमाटर तर खूप स्वस्त भेटले.
उगाचच घेतली राव.
60ची द्या मग.
आमचा सगळा भाजीपाला झालेला आहे. कसं वाटतंय?
छान वाटतं. भाजीपाला करून कसं वाटणार सोनू?
म्हणजे हिच्यासाठी कानातलं घेतलं ना, त्यामुळे.
ते तर भारीच वाटते. बघा. जरा पब्लिक बघा, पब्लिक, माझं कानातलं बघा जरासं.
आता ह्याच्यात- होय, बघतात की. आणि आज आम्हाला खूप हिंडायला लागलं, कारण आज जे आम्ही ज्यांच्यापाशी सगळा भाजीपाला घेतो ना, ते आले नव्हते ना ग. आणि आज आम्हाला लेट झाला, त्यामुळं निम्म्याला निम्मी भाजी गेली होती.
पप्पा आले.
चला चला, बाय बाय.
सगळे खरेदी वगैरे करून आलेली आहे आत्ता मी घरात. आत्ताची टायमिंग झालेली आहे 6:41. सो तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ खा आणि मला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.